नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. इंडियन एअरफोर्स भारतीय वायुसेना यांच्या अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, जे अधिकृत नोटिफिकेशन आहे भारतीय वायुसेना यांच्या अंतर्गत इंडियन एअरफोर्स यांच्या अंतर्गत invites men and women from Indian citizens as per Citizenship Act 1955 to be part of the Indian Air Force Air Commission Officer in flying and ground duty, technical and non-technical branches. Registration for online application will open 30 May 2024. त्याच्यानंतर शेवटची तारीख जी आहे ती 28 जून 2024 आहे अर्ज करण्यासाठीची. डिटेलमध्ये माहिती पाहूयात व्हिडिओमध्ये. पाहू शकता, air force common admission test आहे AFCAT 2/2024साठीची. NCC special entry यामध्ये कोर्सेस आहेत, कमेन्सेस आहेत जुलै 2025पासून AFCAT एंट्रीसाठीचे. ब्रांच आहे फ्लाईंगसाठीची, याच्यामध्ये कोर्स नंबर देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वॅकेन्सीज आहेत एकूण 18 मेनसाठीच्या, SSC women SSCसाठी 11 आहेत. ग्राउंड ड्युटीसाठी टेक्निकल पार्टीसाठी पाहू शकता एकूणच्या जागा आहेत, याबद्दलची विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे. अधिकृत जाहिरातीचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून विस्तारित माहिती चेक करू शकता. यामध्ये ग्राउंड ड्युटी नॉन टेक्निकलसाठी पाहू शकता एकूणच्या जागा आहेत वेस्टर्न सिस्टीम WS ब्रांचसाठीच्या, त्याचबरोबर वेपन सिस्टीमसाठी WS ब्रांचसाठीच्या एकूण जागा चेक केल्या जाऊ शकतात. यानंतर जे आहे टाईप्स ऑफ कमिशन याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. वयाची पात्रता पाहू शकता, फ्लाईंग ब्रांचसाठी 20 ते 24 वर्षादरम्यान वयाची पात्रता आवश्यक आहे. 1 जुलै 2025 दरम्यानचं वय ग्राह्य धरलं जाईल. त्याच्यानंतर ग्राउंड ड्युटीसाठी पाहू शकता टेक्निकल आणि नॉन टेक्निकलसाठी 20 ते 25 वर्ष, 20 ते 26 वर्ष दरम्यान वयाची पात्रता आवश्यक आहे. 1 जुलै 2025 दरम्यानची वयाची पात्रता ग्राह्य धरली जाईल. यामध्ये पाहू शकता ट्रेनिंगसाठी फ्लाईंग ऑफिसर रँकसाठीची पेमेंट स्केल देण्यात आलेला आहे, ते सुद्धा चेक केलं जाऊ शकतो. यानंतर पाहू शकता जे अलाउन्सेस आहे, प्रिव्हिलेजेस, इन्शुरन्स याबद्दलची विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे, ती सुद्धा चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने इंडियन आर्मी AFCAT कोर्ससाठी 30 जून 28 जून 2024पर्यंत अर्ज केला जाऊ शकतो. डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. अधिकृत जी वेबसाईट आहे या वेबसाईटद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जाहिरातीची डिटेलमध्ये चेक करू शकता. अशा पद्धतीने ही जी भरती आहे AFCAT Indian आर्मीसाठीची, इंडियन एअरफोर्ससाठीची, या भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.